नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपले छंद मला बागेचा. तर मी आता आले गच्चीवर झाडांना पाणी देण्यासाठी, तर तुम्हाला थोडीशी अपडेट देते. तर बघा, दोडके छान झालेत, मस्त वाढत आहेत दोडके पण, दोडके लागले छान. आणि अंजीरचं झाड लावलं होतं मी, बघा त्याला अंजीर पण यायला सुरुवात झालेली आहे. त्याला एकच अंजीर आलं आहे आता. बघा मी दोन तोडले छोटे छोटे, थोडेसे खराब झाले ते, मग मी तोडून टाकले ते. आणि चवळीला पण छान शेंगा येत आहेत, मी तोडल्या आहे दोन चार वेळेस. आणि आता बघा केवढ्याला झाल्या त्या, मस्त शेंगा लागल्या आहेत, तोडल्या पण छान येत आहेत. झाडं खूप छान झालेली आहेत आता सध्या. आणि वांग्याचे पण दोन तीन वेळेस वांगे तोडली मी, तरी पण वांग्यांना फुलं येत आहेत अजून पण. आणि आळूचा कंद हा ग्रो बॅगमध्ये एकच कंद आहे, पण पान बघा केवढं मोठं झालेलं आहे त्याचं, मोठं पान येतं आहे असं छान. आणि हे भेंडीचं झाड बघा केवढं झालं आहे, मोठं झालं आहे एकदम, फार मोठं झालं आहे ते बघा केवढं आहे, मोठंच मोठं झालेलं आहे ते. दाखवा तुम्हाला काय काय आलं आहे आपल्या बागेमध्ये. तर त्याचा कलर खूप छान दिसतो या झाडाचा, मस्त दिसतं ते. फुलं भरपूर येत आहेत आता सध्या. हे बघा शेवग्याला शेंगा पण छान आलेल्या आहेत, दोन तीन वेळेस तोडून पण झाले आहेत. आणि छान वाढ आहे, चव फार छान आहे या शेंगांची, चव मस्त आहे एकदम आणि छान आहेत त्या खायला पण. त्या तिथे एक दोडका आलेला आहे, दिसतोय का? हम्म. आणि फुलं बघा किती, इतके फुलं येतात, इतके फुलं येतात, भरपूर फुलं येतात. जास्त तोडत नाहीत मी, जेवढे लागतात देवपूजेला तेवढेच घेते, बाकीचे तसेच राहू देते. खूप फुलं येत आहेत झाडाला सध्या, खूप सुंदर कलर आहे फुलाचा या. गुलाबाला येत आहेत, जाईला येत आहेत, भरपूर फुलं येत आहेत बघा. पांढरा गुलाब आहे, लाल आहे, लाल गुलाबाला कंटिन्यू फुलं आहेत आणि कलर डार्क आहे छान. आणि हातग्याला आता कळ्या यायला सुरुवात झाली आहे, थोडेसे छोटे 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 कळ्या दिसत आहेत अशा लहान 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 लहान. आणि भाजी छान लागती या फुलांची. आणि आपल्या घरचा हातगा आहे आणि बकेटमध्येच लावलेला आहे तो पण. आणि याला इतक्या कळ्या आल्या आहेत शेवंतीला आणि मोठं झालं आहे झाड, खूप मोठं झालं आहे झाड. बघा ते असं टपात लावलं आहे मी आणि मोठं झालं आहे. आणि पेरूचं पण छान वाढ झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.